धन्यवाद आपणास. अध्यक्ष महोदय, आपल्या पुणे जिल्ह्यातील पुणे शहरातील मंगळवार पेठेतील येथील जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचा विस्तार करावा व त्या ठिकाणी राष्ट्रीय दर्जाचे स्मारक निर्माण करावे अशी मागणी पुणे येथील आंबेडकरी जनतेची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनालगत मंगळवार पेठेतील सर्वे नंबर चारशे पाच मधील जागा विस्तारीकरणासाठी देण्याचा निर्णय वीस जुलै दोन हजार सालामध्ये पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीने ठराव करून आणि महासभेने सुद्धा ठराव करून त्या ठिकाणी विनंती केलेली होती. अध्यक्ष महोदय, सन दोन हजार साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन उद्घाटनाच्या दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांनी पी डब्ल्यू डीची ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणासाठी देण्याची घोषणा केली होती. सन दोन हजार सोळामध्ये आताचे आपले विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री असताना त्यांनी देखील ही जागा डॉक्टर आंबेडकर स्मारकासाठी देण्याचा आदेश काढला होता. अध्यक्ष महोदय, मात्र चार सप्टेंबर साली दोन हजार चोवीस पासून एन जी व्हेंचर्सला ही जागा साठ वर्षाच्या भाडेकरावर देण्याचा बेकायदेशीर करार करण्यात आला. महापालिकेच्या सर्वसाधारण महासभेत ठराव सर्वानुमते मंजूर झाला असताना सुद्धा त्याची तात्काळ अंमलबजावणी होण्याऐवजी नियम धाब्यावर बसवून ही जागा घाई गडबडीने खाजगी संस्थेला देण्यात आलेली आहे. आणि अध्यक्ष महोदय, आज त्या ठिकाणी कर्करोग रुग्णालयासाठी ती जागा देण्यात येतलं तर जाहीर केलं गेलं आणि त्याच संबंधी तिथली पुण्यातली आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरली आहे, आंदोलन करते आहे. काल परवा त्यांनी जवाबदो आंदोलनाची सुद्धा त्या ठिकाणी घोषणा केली. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आजच्या परिस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवारजी यांना सगळ्यांना त्या लोकांनी निवेदनं दिलेत आणि ती जागा पुन्हा या ठिकाणी द्यावी अशी आंबेडकरी जनतेची तीव्र भावना आहे. त्या ठिकाणी माझी या ठिकाणी सन्मान्य मुख्यमंत्री महोदय स्वतः इथं आहेत, त्यांनीच मागे आदेश काढलेला होता. आपल्या माध्यमातून माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी या संबंधीचं निवेदन करून भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरणासाठी सदर जागा उपलब्ध करून देण्यात येईल अशी घोषणा करावी अशी विनंती आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींना माझी आहे.
अमोल जावळे, अमोल जावळे.